नमस्कार. आज आपण काहीतरी खास बनवणार आहोत. ते म्हणजे डोंगरी आवळ्यापासून घरच्या घरी च्यवनप्राश. बाजारात तर मिळतोच, पण घरचा च्यवनप्राश शुद्ध तर असतोच, शिवाय मुलांची इम्युनिटी वाढवण्यासाठी एकदम बेस्ट असतो. बऱ्याचदा असं होतं ना की मुलं सारखी आजारी पडतात. थोडं वातावरण बदललं की सर्दी, खोकला सुरू. मग आपल्याला काळजी वाटते. पण यावर एक सोपा आणि नैसर्गिक उपाय आहे, जो आज आपण पाहणार आहोत. आणि हा नैसर्गिक उपाय म्हणजे आवळा. हो, आपला साधा आवळा, ज्याला इंडियन गुजबेरी असंही म्हणतात. हाच आहे आपल्या आजच्या रेसिपीचा खरा हिरो. आवळा म्हणजे जणू काही नैसर्गिक व्हिटॅमिन सीचा राजाच आहे. आणि इम्युनिटीसाठी व्हिटॅमिन सी किती महत्वाचा आहे हे तर आपल्याला माहीतच आहे. हेच तर मुलांना आजारांपासून लांब ठेवतं. आयुर्वेदामध्ये आवळ्याला एक खास स्थान आहे. त्याला रसायन म्हटलं जातं. आता रसायन म्हणजे काय? तर सोप्या भाषेत अशी गोष्ट जी शरीराला आतून दुरुस्त करते, ताकद देते आणि तारुण्य टिकवून ठेवायला मदत करते. म्हणजे आवळा फक्त फळ नाही, तर एक प्रकारचं टॉनिक आहे. इम्युनिटी तर वाढतेच, पण आवळ्याचे फायदे इथेच संपत नाहीत. याने पचनशक्ती सुधारते, त्वचा आणि केस पण चांगले होतात, रक्त शुद्ध होतं. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये? आवळा जरी फक्त हिवाळ्यापुरता मिळत असला तरी च्यवनप्राशच्या रूपात आपण त्याचे फायदे वर्षभर घेऊ शकतो. बरं, तर मग आता थेट कृतीकडे वळूया. च्यवनप्राश बनवण्याचा पहिला टप्पा खूप सोपा आहे. फक्त तीन स्टेप्स आहेत. सगळ्यात आधी काय करायचं, तर ताजे डोंगरी आवळे कुकरमध्ये चांगले मऊ होईपर्यंत वाफवून घ्यायचे. थंड झाले की त्यातल्या बिया काढून टाकायच्या. मग जो गर उरतो ना, तो मिक्सरमधून काढून घ्यायचा आणि शुद्ध तुपावर लालसर होईपर्यंत मस्त परतायचा. हा टप्पा खूप महत्वाचा आहे बरं का, कारण यामुळे च्यवनप्राशला छान चव येते आणि तो जास्त दिवस टिकतो. आता तिसरी स्टेप, जेवढा आवळ्याचा गर असेल तेवढीच साखर घेऊन त्याचा घट्ट पाक करायचा आणि परतलेला गर त्यात घालून एकजीव करायचा. बस, झालाय आपल्या च्यवनप्राशचा बेस तयार. म्हणजे पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आपण यशस्वीपणे पूर्ण केला आहे. पण थांबा, च्यवनप्राश अजून पूर्ण झालेला नाही, कारण खरी जादू तर पुढे आहे. या बेसमध्ये काही औषधी वनस्पती आणि इतर गोष्टी घालायच्या आहेत, पण त्या घालण्याची एक योग्य वेळ असते. म्हणजे यात मध कधी घालायचा, बाकीची औषधी चूर्ण कोणती आणि केव्हा टाकायची, फायनल च्यवनप्राश कसा बनेल आणि सगळ्यात महत्त्वाचं, मुलांना किती प्रमाणात द्यायचं. बरं, तर आपलं आवळ्याचं मिश्रण अगदी तयार आहे. आता वेळ आहे त्याला एक फायनल टच देण्याची, ज्यामुळे ते एक खरंखुरं शक्तिशाली आरोग्यपूरक बनेल. चला तर मग आता बघूया शेवटच्या दोन पण सगळ्यात महत्त्वाच्या पायऱ्या. याच स्टेप्स आपल्या साध्या मिश्रणाला एका जबरदस्त आरोग्यपूरकात बदलणार आहेत.
आपल्या च्यवनप्राश पूर्ण करण्यामधली पहिली आणि खरं तर सगळ्यात महत्त्वाची पायरी म्हणजे मध घालणं. मध फक्त नैसर्गिक गोडवाच नाही देत, तर एक प्रकारे नैसर्गिक प्रिझर्वेटिव्ह म्हणूनही काम करतं. म्हणजे आपलं च्यवनप्राश जास्त काळ टिकतं. आणि हो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, गरम मिश्रणात मध अजिबात घालायचा नाही. असं म्हणतात की यामुळे मधाचे जे औषधी गुणधर्म आहेत ना, ते कमी होऊ शकतात. त्यामुळे थोडा धीर धरायचा आणि मिश्रण थोडं थंड होऊ द्यायचं. ठीक आहे, मध घालून झालं. आता वेळ आहे त्या खऱ्या जादूची, म्हणजे त्या शक्तिशाली औषधी वनस्पतींच्या पावडरची. ह्याच पावडरमुळे च्यवनप्राशला त्याचे सगळे आरोग्यदायी फायदे मिळतात. तर या रेसिपीसाठी आपल्याला काही खास वस्त्रगाळ चूर्ण लागतील. वस्त्रगाळ म्हणजे काय? तर अगदी कापडातून चाळलेली एकदम बारीक पावडर. इथे त्यांचं प्रमाण दिलंय बघा. लेंडी पिंपळी, अश्वगंधा, अर्जुन साल ही सगळी चूर्ण आपल्या च्यवनप्राशची ताकद कित्येक पटींनी वाढवतात. आता प्रश्न पडेल की ह्याच वनस्पती का? तर याचं उत्तर इथे आहे. या सगळ्या वनस्पती मिळून आपल्या शरीराच्या वेगवेगळ्या भागांवर काम करतात. म्हणजे बघा, पचनसंस्थेपासून ते अगदी श्वसनसंस्थेपर्यंत सगळ्यांना आधार देतात. बस, सगळं मिश्रण तयार झालं की ते एका काचेच्या बरणीत भरून ठेवायचं. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये, जर ते व्यवस्थित साठवलं तर हे घरगुती च्यवनप्राश वर्षभर ताजं आणि तितकंच परिणामकारक राहतं. च्यवनप्राश तर झालं तयार, पण आता येतो एक सगळ्यात कॉमन आणि महत्त्वाचा प्रश्न, मुलांना हे किती आणि कसं द्यायचं? हा तक्ता बघा, यात अगदी सोप्या भाषेत वयानुसार प्रमाण दिलं आहे. म्हणजे पाच ते बारा वर्षांची मुलं असतील तर त्यांना रोज एक छोटा चमचा पुरेसा आहे आणि बारा वर्षांपेक्षा मोठी असतील तर दोन चमचे देऊ शकता. अगदी सोपं आहे. फक्त किती द्यायचं हे महत्त्वाचं नाही, तर कसं द्यायचं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. सगळ्यात उत्तम म्हणजे कोमट दुधासोबत देणं. याने काय होतं तर त्याचे फायदे शरीरात जास्त चांगल्या प्रकारे शोषले जातात. दूध नसेल तर साध्या पाण्यासोबतही चालेल. च्यवनप्राश तर आपण बनवलंच आहे, पण त्यासोबतच मुलांची प्रतिकारक शक्ती नैसर्गिकरित्या अजून मजबूत करण्यासाठी काही सोप्या सवयी लावता येतात, ज्या खूपच उपयुक्त ठरतात. चला बघूया त्या काय आहेत. पहिली टीप तर इतकी सोपी आहे आणि पूर्णपणे विनामूल्य. मुलांना रोज फक्त तीस मिनिटं सूर्यप्रकाशात खेळू द्या. हे एका खूप महत्त्वाच्या पोषक तत्वासाठी गरजेचं आहे. आणि ते पोषक तत्व म्हणजे व्हिटॅमिन डी. सूर्यप्रकाशामुळे आपलं शरीर स्वतः व्हिटॅमिन डी तयार करतं आणि मजबूत रोगप्रतिकारक शक्तीसाठी हे व्हिटॅमिन डी अक्षरशः अत्यंत आवश्यक आहे.
आणखी एक खूप छान आणि फायदेशीर सवय म्हणजे रोज रात्री झोपण्यापूर्वी मुलांना एक ग्लास गरम हळदीचं दूध देणं. हळदीमध्ये जे अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म असतात ना, ते आरोग्यासाठी खूपच चांगले आहेत. हे झालं काय खावं याबद्दल, पण काय टाळावं हेही तितकंच महत्वाचं आहे. जंक फूड किंवा जे पाकिटबंद पदार्थ असतात ते कमीत कमी द्या. याने मुलांची पचनसंस्था मजबूत राहते, जी चांगल्या आरोग्याचा पाया आहे. आणि हो, या सगळ्यासोबत दोन बेसिक गोष्टी कधीच विसरायच्या नाहीत. एक म्हणजे दिवसभर भरपूर पाणी पिणं आणि दुसरं म्हणजे रात्रीची शांत आणि पुरेशी झोप. या दोन गोष्टी म्हणजे शरीर ताजंतवानं आणि निरोगी ठेवण्याचा राजमार्ग आहेत. आणि आता एक बोनस टिप. जर घरी थोडी जरी जागा असेल तर आवळ्याचं एक झाड नक्की लावा. हे म्हणजे जणू काही आपण घरीच एक नैसर्गिक फार्मसी तयार करतोय, जी वर्षानुवर्ष आपल्या आरोग्याची काळजी घेईल. तर बघा, अशा प्रकारे आपलं घरगुती एकदम शुद्ध आणि कोणत्याही प्रकारची रसायनं नसलेलं आरोग्यपूरक तयार झालं आहे. स्वतःच्या हाताने बनवल्याचे समाधान तर आहेच. ही सोपी रेसिपी म्हणजे आपल्या कुटुंबाचं आरोग्य जपण्याचा एक नैसर्गिक आणि पूर्णपणे विश्वासार्ह मार्ग आहे. याच्या मदतीने मुलांची प्रतिकारशक्ती नैसर्गिकरित्या वाढवायला खूप मदत होते. तर मग chyawanprash बनवण्याचा हा प्रवास पूर्ण करण्यासाठी तयार आहात ना? चला, मुलांच्या आरोग्यासाठी हा एक उत्तम घरगुती उपाय पूर्ण करूया. आणि ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्यावर मनात एक विचार नक्कीच येतो की आपल्या पारंपरिक घरगुती उपचारांमध्ये खरंच किती प्रचंड शक्ती दडलेली असू शकते, नाही का?
तुम्हाला अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा असल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.